सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या 32व्या वर्धापन दिनाच्या अनुषंगाने एम राजकुमार, सोलापूर पोलीस आयुक्त, सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली 9 ऑगस्ट 2024 ते 11 ऑगस्ट 2024 रोजी पोलीस कमिशनर ट्रॉफी सीपी चषक क्रिकेट स्पर्धा पोलीस मुख्यालय सोलापूर येथे आयोजित करण्यात आली होती. सदर स्पर्धेमध्ये सर्व पोलीस स्टेशन, गुन्हे शाखा मुख्यालय, क्यूआरटी पथक, वाहतूक शाखा, पोलीस आयुक्त कार्यालय टीम यांच्या एकूण 12 टीमने सहभाग नोंदवला होता. सदर 12 टीमचे ABCD असे चार गटामध्ये वर्गीकरण करण्यात आले होते. 9 ऑगस्ट रोजी स्पर्धेचे उद्घाटन विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ व अजित बोऱ्हाडे, पोलीस उपायुक्त मुख्यालय यांच्या हस्ते झाले. तर उद्घाटनाचा सामना जेलरोड पोलीस स्टेशन आणि पोलीस आयुक्त कार्यालय टीम यांच्यात झाला. मागील 2 दिवसांमध्ये साखळी गटाचे सामने होऊन सेमीफायनलमध्ये चार संघ आले होते. त्यामध्ये दिनांक 11/8/2024 रोजी सेमीफायनलचा पहिला सामना क्यूआरटी पथक व जेलरोड पोलीस स्टेशन यांच्यामध्ये होऊन सदर सामना हा जेलरोड पोलीस स्टेशनने जिंकून फायनलमध्ये गेले. तर दुसरा सेमीफायनल सामना एमआयडीसी पोलीस स्टेशन आणि गुन्हे शाखा यांच्यात होऊन सदर सामना एमआयडीसी पोलीस स्टेशनने जिंकला आणि ते फायनलमध्ये गेले. फायनलच्या मॅचसाठी प्रमुख पाहुणे म्हणून एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर, विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ तसेच क्राईम सहाय्यक आयुक्त राजन माने, महाराष्ट्र रणजी संघाचे कोच सुलक्षण कुलकर्णी, महाराष्ट्र रणजीपटू, महाराष्ट्र निवड समितीचे सदस्य रोहित जाधव, अंडर 19 भारतीय संघाचा आयपीएल खेळाडू अर्शिन कुलकर्णी, अंडर 19 भारतीय संघाचा खेळाडू सचिन धस, महाराष्ट्र अंडर 16 कॅप्टन अथर्व काळे यांच्या उपस्थितीत अंतिम सामना झाला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.